नमो देवी महादेवी शिवाये सततं नम नमः प्रकृते भद्राये नियता प्रणतास्मतां. नमस्कार. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र उत्सव चालू होत आहे आणि या शारदीय नवरात्र उत्सवात आपण आई भगवतीच्या अनेक सेवा करत असतो. त्यातीलच एक सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे. आपण नवरात्र उत्सवात या दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ करत असतो. या दुर्गा सप्तशती ग्रंथात आई भगवतीचा महिमा वर्णिला आहे. आपण दुर्गा सप्तशती ग्रंथ कसा वाचायचा, त्याचे नियम काय आहे, त्याचे किती पाठ करावे याची संपूर्ण माहिती घेतलेलीच आहे. ती ऐकायची असेल तर आपल्या चॅनलवर त्याबद्दल व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. आता दुर्गा सप्तशती ग्रंथ हा वाचल्याने आपल्याला काय फलश्रुती मिळते, सोबतच याचे किती पाठ केल्यावर कोणते फलश्रुती मिळते आणि कोणता अध्याय वाचल्यावर कोणते फल प्राप्ती होते याबद्दलची आज आपण माहिती घेणार आहोत. दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये एकूण एक ते तेरा अध्याय आहे. सोबतच या ग्रंथामध्ये देवी कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र, रात्री स्तोत्र, तंत्रोक्त स्तोत्र, प्रधानी रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, क्षमापराध स्तोत्र असे अनेक स्तोत्र आहे. देवीची नामावली देखील आहे. हा सर्व ग्रंथ वाचल्याने आपल्यावर देवीची मोठी कृपादृष्टी होते आणि देवीची स्तुती या ग्रंथातून होते. त्यामुळे आई भगवती आपल्याला प्रसन्न होते. या ग्रंथाचे आपण जितके पाठ करू तितके आपल्याला फलश्रुती मिळते. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये बरेच भाविक या ग्रंथाचे चौदा पाठ करतात, तर काही जण त्यांना जमेल तसे एक पाठ, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, चौदा, एकवीस, अठ्ठावीस असे पाठ करतात. हा ग्रंथ वाचताना आपल्याला एक ते तेरा अध्यायांसोबत इतर स्तोत्र देखील वाचावे लागतात, तेव्हा हा संपूर्ण ग्रंथ वाचल्याचे फळ मिळते.
तर मग आपण आज कोणत्या इच्छापूर्तीसाठी किती पाठ करावे ते बघूयात. जर तुम्हाला इच्छित फलसिद्धी मिळवायची असेल तर दुर्गासप्तशती या ग्रंथाचा तुम्ही एक पाठ करू शकता.
जर तुम्हाला उपद्रव शांतीसाठी पाठ करायचा असेल तर तुम्ही याचे तीन पाठ करू शकतात. तुम्हाला भयमुक्ती हवी असेल तर या ग्रंथाचे सात पाठ करावे लागतील. यज्ञफल प्राप्ती हवी असेल तर नऊ पाठ करावे लागतील. जर तुम्हाला राज्यप्राप्ती हवी असेल तर अकरा पाठ करावे लागतील. कोणतेही कार्यसिद्धी होण्यासाठी बारा पाठ करावे लागतात. सुखसंपत्तीसाठी या ग्रंथाचे पंधरा पाठ केले जातात. बंधमुक्तीसाठी या ग्रंथाचे पंचवीस पाठ केले जातात. आपल्या प्रिय व्यक्तीसाठी या ग्रंथाचे अठरा पाठ केले जातात.
अनिष्टग्रह निवारणासाठी या ग्रंथाचे वीस पाठ केले जातात.
शत्रू, राजा, रोग, भय यांच्यापासून मुक्ततेसाठी या ग्रंथाचे सतरा पाठ केले जातात. धनप्राप्तीसाठी दुर्गासप्तशती ग्रंथाचे सोळा पाठ केले जातात आणि सर्वात महत्त्वाचे नवचंडीच्या फलप्राप्तीसाठी चौदा पाठ केले जातात. जर आपण या ग्रंथाचे चौदा पाठ केले तर आपल्याला नवचंडी केल्याचे फळ मिळते.
अशा प्रकारे आपण आपल्याला जे फलप्राप्ती हवी आहे त्या फलप्राप्तीनुसार या ग्रंथाचे तितके पाठ करू शकतो. आता कोणता अध्याय वाचल्याने कोणती फलप्राप्ती होती ते बघूया. बरेच भाविक या ग्रंथाचे काही ठराविक असे अध्याय वाचतात, तर काही भाविक हे दररोज दोन अध्याय वाचतात. इच्छित फलप्राप्तीसाठी तो अध्याय वाचला जातो. कोणत्या फलप्राप्तीसाठी कोणता अध्याय वाचावा ते बघूया. तर जर तुम्ही पहिला अध्याय भक्तिपूर्वक पठण केला तर तुमच्या सर्व चिंता दूर होतात, शक्तिशाली शत्रूचा नाश होतो, शत्रुभय नाहीसे होते. दुसरा अध्याय भक्तिपूर्वक पठण केल्यावर शत्रूकडून बळजबरीने बळकावलेले घर, जागा, जमीन मुक्त होते. जर आपली संपत्ती कोणी बळकावली असेल तर ती मुक्त होते. तिसरा अध्याय पठण केला असता कोणत्याही युद्धात विजय मिळतो. कोर्ट कचेरी कर्जे यात विजय होतो. चौथा अध्याय पठण केला तर धन मिळते, सुंदर जीवनसाथी मिळते व देवीभक्तीचा लाभ मिळतो. पाचवा अध्याय वाचल्याने भीती नाहीशी होते, भीतीदायक स्वप्न बंद होतात, प्रेतबाधा भूतबाधा दूर होते. सहावा अध्याय मनपूर्वक पठण केल्यास सर्व संकटे दूर होतात व सर्व मनोकामना पूर्ण होतात. सातवा अध्याय पठण केला तर मनात आणलेले काम पूर्ण होते. काही गुप्त हेतू असतील तर ते तडीस जातात. आठवा अध्याय वाचल्याने धनलाभ होतो, इतरांना वश करता येते, अधिकार प्राप्त होतात. नववा अध्याय पठण केल्यावर हरवलेले असते ते सापडते, धनसंपदा मिळते. दहावा अध्याय पठण केला तर आप्त स्वकीय काही कारणाने हरवले असतील तर ते परत येतात. मुलाबाळांचे सुख प्राप्त होते, संतती प्राप्त होते. अकरावा अध्याय मनपूर्वक पठण केल्यास व्यापार धंदा यात मोठा लाभ मिळतो, कर्जबाजारीपणा नाहीसा होतो, सुखसंपत्ती मिळते. बारावा अध्याय पठण केला तर रोगराईपासून सुटका होते, आरोग्य लाभते, निर्भरता येते व समाजात मानसन्मान मिळतो. तेरावा अध्याय मनपूर्वक पठण केल्यास मातेचा आशीर्वाद लाभतो, धनसंपदा सुख समृद्धी मिळते. अशा प्रकारे दुर्गासप्तशती ग्रंथातील प्रत्येक अध्याय आपल्याला इच्छित फलप्राप्ती देतो आणि याचे जर एक, तीन, पाच, सात, अकरा, चौदा असे पाठ केले तर त्यानुसार देखील आपल्याला फलप्राप्ती होते. तुम्हाला
दुर्गासप्तशती ग्रंथ वाचायचा असेल आणि त्याचे नियम वगैरे माहिती करून घ्यायचे असेल तर ते आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे, त्यानुसारच दुर्गासप्तशती ग्रंथ वाचावा. तुम्हाला देखील तुमची इच्छित फलप्राप्ती हवी असेल तर या नवरात्रीमध्ये तुम्हीही अशा प्रकारे दुर्गासप्तशती या ग्रंथाचे पारायण करू शकता आणि या ग्रंथाबद्दलचे नियम आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे, ते बघूनच मग या ग्रंथाचे पारायण सुरू करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या MiIgatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री दुर्गा देवे नमः.